नमस्कार मित्रांनो, पंचवीस ऑगस्टच्या दृष्टिकोनमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, तुम्हाला माहिती आहे यामध्ये आपण काय करत असतो, पाच आर्टिकल आपण सिलेक्ट करतो न्यूजपेपरमधनं, प्रेफरेबली the Hindu. ठीक आहे, ते पाच आर्टिकल बघा आजचे कोणते आहे ते. तर प्रिलिमसाठीचे आर्टिकल आहे तुमचे इंटिग्रेटेड एअर ड्रॉप टेस्ट आपण कंडक्ट केली आहे, इस्रोने कंडक्ट केली आहे फॉर गगनयान, गगनयानसाठी. ठीक आहे, point number one. Point number two काय, इन्व्हेजिव्ह स्पेसीज म्हणजे काय ते आपण थोडक्यात बघूया. त्यानंतर नवचेतना फ्रेमवर्क काय आहे, तर हे तुमचे प्रिलिम्सचे पॉईंट आहे, प्लस तुमचे ऑब्जेक्टिव्हच्या ज्या सगळ्या एक्झाम आहे त्याचे हे तीन पॉईंट आहे. त्यानंतर मुख्य परीक्षा म्हणजे M P S C descriptive आणि यू पी एस सी, त्यासाठी दोन आर्टिकल आहे. पहिला आहे फ्लॅश फ्लड्स, त्यानंतर एकशे तिसावं घटनादुरुस्ती विधेयक, त्याचे प्रोव्हिजन आपण थोडक्यात बघूया. ठीक आहे मित्रांनो, पुढे जाण्या अगोदर तुम्ही आपला आत्तापर्यंत यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलेला नसेल तर तो करायचा आहे. पहिला एम सी क्यूज बघा, इस्रोने गगनयान मोहिमेअंतर्गत घेतलेल्या इंटिग्रेटेड एअर ड्रॉप टेस्टचा मुख्य उद्देश काय आहे, ऑब्जेक्टिव्ह काय आहे? मग ए काय ऑप्शन आहे, तर ॲटमॉस्फेरिक रिएंट्री दरम्यान हीट शील्ड तपासणे हे आहे का? तर बी बघा, पी एस एल व्ही रॉकेटद्वारे क्र्यू मॉड्यूल लॉन्च करणे हे आहे का? त्यानंतर parachute based deceleration and safe recovery system, त्यानंतर ॲस्ट्रॉनॉट्सना झिरो ग्रॅव्हिटी ट्रेनिंग देणे. ठीक आहे, याचं जे मेन ऑब्जेक्टिव्ह आहे ह्या टेस्टचं तर ते सी ऑप्शन येतं करेक्ट, पॅराशूट बेस्ड डिसिलरेशन म्हणजे ज्यावेळेस पॅराशूटवरून ड्रॉप होतोय त्याचं जे डिसिलरेशन आहे, ॲसिलरेशनच्या विरोधात जी कन्सेप्ट आहे डिसिलरेशन, ते प्रॉपर होतंय का ते चेक करायचं आहे. ठीक आहे, आणि सेफ रिकव्हरी सिस्टीम म्हणजे जे काही मॉड्यूल पाण्यात पडेल किंवा समुद्रात पडेल तर ते आपण सेफ रिकव्हरी करतोय का ते चेक करायचं याच्या थ्रू. ठीक आहे, मग बघा, integrated air drop test is a critical test under Gaganyaan mission, म्हणजे महत्त्वाची एक टेस्ट आहे, ही महत्त्वाची टेस्ट आहे. बघा, आता हे जे आहे ना, आपण चिनूक जे हेलिकॉप्टर आहे तिथून आपण ते ड्रॉप केलं होतं टेस्ट करण्यासाठी. The goal was to stimulate real world condition, म्हणजे ज्यावेळेस आपण गगनयान ॲक्च्युअलमध्ये लॉन्च करणार आहे आणि ज्यावेळेस ते रिकव्हरी करू आपण मॉड्यूलची, त्यावेळेस जशी सिस्टीम असणार आहे ते आपण या थ्रू चेक करणार आहे. ठीक आहे, हे त्याचं ऑब्जेक्टिव्ह होतं. पुढचा प्रश्न बघा की इन्व्हेजिव्ह स्पेसीज आपण ज्याला एन्व्हायरमेंटमध्ये म्हणतो त्या संदर्भात खालील काही वाक्य दिलेली आहेत. तर मग बघ बघा, इन्व्हेजिव्ह स्पेसीज या स्थानिक नेटिव्ह प्रजाती असून या नेटिव्ह प्रजाती असून त्या नैसर्गिकरित्या एका प्रदेशात विकसित होतात. हे असं आहे का? नाही, हे तर कशाचं एंडेमिक स्पेसीजचं आहे, बरोबर.
मग एक तर चुकलंय. त्यानंतर लँटना कॅमेरा ही भारतात मोठ्या प्रमाणावर पसरलेली एक इन्व्हेजिव्ह स्पेसीज आहे, आहे का? तर दोन करेक्ट आहे. त्यानंतर साठ ते बावीस दरम्यान जगात सर्वाधिक आर्थिक नुकसान नॉन नेटिव्ह प्लांट्सकडून झाले, म्हणजेच कोणत्या इन्व्हेजिव्ह स्पेसीजकडनं झाले, तर हे देखील करेक्ट आहे. जपानीज नॉटवीड नावाचा एक इन्व्हेजिव्ह स्पेसीज आहे आणि तो जास्त कुठे आढळतो, तो युरोपमध्ये आढळतो असं इथं म्हटलेलं आहे, तर ते देखील करेक्ट आहे. मग स्टेटमेंट टू थ्री करेक्ट आहे इथे. ठीक आहे. इन्व्हेजिव्ह स्पेसीज म्हणजे कोणती, जी नॉन नेटिव्ह आहे, एलियन आहे. जसं सगळ्यात बेस्ट एक्झाम्पल द्यायचं झालं महाराष्ट्रासाठी, तर महाराष्ट्रामध्ये जे काँग्रेस गवत आहे किंवा आपण त्याला गाजर गवत म्हणतो, तर ते कुठून आलेलं आहे, यू एस ए म्हणून आलेलं आहे आणि ते काय आहे तर इन्व्हेजिव्ह स्पेसीज आहे, इन्व्हेजिव्ह स्पेसीज. लँटना कॅमेरा ही देखील भारतातील इंटेन्सिव्ह इंटेन्सिव्ह इन्व्हेजिव्ह स्पेसीज आहे. बंदीपूर नॅशनल पार्कमध्ये ती मोठ्या प्रमाणात आढळते. आता बघा, इन्व्हेजिव्ह स्पेसीज अभ्यास करणं का महत्त्वाचं आहे, तर युपीएससीने वारंवार प्रश्न विचारले यावर. ठीक आहे, जसं की प्रोपिस प्रो प्रोपिस झोली झुलिफेरा नावाची एक स्पेसीज होती, न्यूजमध्ये होती, ठीक आहे, एक चार पाच वर्षापूर्वी युपीएससीनं त्यावर प्रश्न विचारलेला आहे. आणि जपानीज नॉटवूड ही युरोपमध्ये आढळणारी इन्व्हेजिव्ह स्पेसीज आहे. पुढचा प्रश्न बघा, नवचेतना फ्रेमवर्क चे मुख्य उद्दिष्ट काय आहे? मग शालेय शिक्षणात सुधारणा करणे, त्यानंतर झिरो ते तीन वर्ष वयोगटातील मुलांसाठी पोषण आणि कॉग्निटिव्ह उत्तेजन यांचे मार्गदर्शन करणे, किशोरवयीन मुलांसाठी कौशल्य प्रशिक्षण देणे, त्यानंतर महिला स्वयंसहायता गटांना बळकटी देणे. काय ऑप्शन असं, काय आन्सर आहे याचं? तर जे झिरो ते तीन हा जो वयोगट आहे त्यांच्यासाठी पोषण प्लस कॉग्निटिव्ह स्किल कसे त्यांचे डेव्हलप होतील यासाठीचा जो काही प्रोग्राम आहे तो कशाच्या अंडर येतो, तर नवचेतना फ्रेमवर्कच्या अंडर येतो. मग नवचेतना फ्रेमवर्क कोणत्या मिनिस्ट्रीचा इनिशिएटिव्ह आहे, तर मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशनचा आहे का? नाही, मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशनचा नाही, तर Ministry of Women and Child डेव्हलपमेंटचा initiative आहे हा. ठीक आहे, Ministry of Women and Child डेव्हलपमेंटचा आहे. शून्य ते तीन वर्ष वयोगटासाठी आहे, म्हणजेच पहिले जे छत्तीस महिने असतात ते एकशे चाळीस ॲक्टिव्हिटीज यामध्ये इन्व्हॉल्ड आहे, एकशे चाळीस ॲक्टिव्हिटीज. ठीक आहे, पालक, अंगणवाडी कार्यकर्ते आणि क्रेश वर्कर यांच्यासाठी मार्गदर्शक हे एक असं फ्रेमवर्क आहे असं आपण याला म्हणूया. कोणतं फ्रेमवर्क? नवचेतना फ्रेमवर्क. बघा, आता आपण मेन्सचे आर्टिकल बघू. त्यात पहिलं जे आर्टिकल आहे फ्लॅश फ्लड्स. फ्लॅश फ्लड्स तुम्हाला डायरेक्ट असा प्रश्न येईल की फ्लॅश फ्लड्स म्हणजे काय, ठीक आहे, त्याचे कॉजेस काय आहेत, त्यानंतर आपण त्याला मिटिगेट कशा पद्धतीने करू शकतो. प्रश्न कुठे येईल तुम्हाला, एकतर जी एस थ्रीमध्ये येईल आणि जी एस वनमध्ये जॉग्राफीच्या सेक्शनमध्ये येईल. ठीक आहे, बघा जी एस थ्री जे जे डिझास्टर मॅनेजमेंटचे तुमचे क्वेश्चन आहे त्याला जी एस वनमध्ये जे जॉग्राफी आहे त्याच्यापेक्षा वेगळं वाचायचं नाही. जो दोन तीन दिवसापूर्वी पेपर झाला त्यामध्ये आपल्याला कळालं आहे की जे जी एस थ्रीचे जे डिझास्टर मॅनेजमेंट रिलेटेड जे टॉपिक आहे ते तुम्हाला जी एस वनमध्ये देखील विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, आपण डायरेक्ट सुरुवात करूया. फ्लॅश फ्लड्स म्हणजे काय मग बघा, फ्लॅश फ्लड्स म्हणजे I am डीनुसार, इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटनुसार अशी परिस्थिती जी तीव्र पावसानंतर सहा तासाच्या आत निर्माण होते. बघा, तीव्र पाऊस झालेला आहे, फॉर एक्झाम्पल काहीतरी हंड्रेड एम एम पाऊस झालेला आहे आणि याच्या सहा तासानंतर फ्लड्स आलेले आहेत मोठ्या प्रमाणात, तर त्याला आपण काय म्हणू, फ्लॅश फ्लड्स म्हणू. मग ही जी पूर परिस्थिती आहे ती लोकलाइज्ड असते. बघा, म्हणजे जो एरिया अफेक्टेड असतो तो खूप छोटा एरिया असतो आणि लोकलाइज्ड असते, अत्यंत स्थानिक असते. पाण्याचा वेग व दाब अचानक व खूप जास्त असतो. त्यानंतर पारंपरिक पुराप्रमाणे ही दीर्घकालीन घटना नसते, तर अल्पकालीन असते, म्हणूनच आपण याला फ्लॅश फ्लड्स म्हटले. अशा पुरांचा संबंध सहसा ढगफुटी, क्लाउड ब्रस्ट, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही क्लाउड ब्रस्टचा अभ्यास करताना तर त्यावेळेस तुम्ही फ्लॅश फ्लड्स देखील ही देखील कन्सेप्ट बघितली पाहिजे. सारख्या अल्पकालीन व अतिवृष्टी घटनांशी असतो. धरण फुटणे, वेगाने बर्फ वितळणे हे देखील कारणं असू शकतात. ज्यावेळेस तुम्हाला फ्लॅश फ्लड्सची कारणं विचारले जातील त्यावेळेस तुम्ही natural causes and human causes असं त्याचं कॅटेगरायझेशन करू शकता. ठीक आहे, किंवा मग immediate causes and long term causes असं देखील करू शकता. पुढचा प्रश्न बघा, सॉरी पुढचं एक्सप्लेनेशन बघा. फ्लॅश फ्लडची वैशिष्ट्य काय? एकतर जलद सुरुवात होते, रॅपिड ऑनसेट. पण बघितलं की सहा तासाच्या आत पाऊस पडून गेल्यानंतर त्याची सुरुवात झालेली असते. तीव्र पावसाच्या घटनेनंतर किंवा इतर कारणामुळे पाण्याची पातळी काही तासांतच सहा तासाच्या आत झपाट्याने वाढते. उच्च तीव्रता व वेग, रॅपिड इंटेन्सिटी अँड व्हेलॉसिटी. पाण्याचा जो वेग आहे तो जोरदार असतो. उच्च वेगाचा लोंढा याचे विशेष का म्हणून आपण त्याला वैशिष्ट्य आहे. स्थानिक स्वरूप लोकलाइज्ड आहे. मग तुम्हाला जर असा प्रश्न विचारला की फ्लॅश फ्लड्सची फीचर्स काय आहेत, एक तर rapid onset point number one, point number two काय इंटेन्स व्हेलॉसिटी, त्यानंतर लोकलाइज्ड आणि त्यानंतर शॉर्ट ड्युरेशन. हे काय लॉंग ड्युरेशनसाठी नसतात, तर फ्लॅश फ्लड जसे काही तासामध्ये येतात तसे काही तासामध्ये ते चालले पण जातात. पुढे बघा, मग फ्लॅश फ्लडची कारणे काय आहेत? एक तर तीव्र पाऊस, इंटेन्स रेनफॉलमुळे, जसं की इंटेन्स रेनफॉलमध्ये काय येईल की क्लाउड ब्रस्ट येईल, ढगफुटी आपण ज्याला म्हणतो, गडगडाटी पाऊस, या घटनांमधून अतिशय कमी वेळात मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो. मग हा पाऊस जो आहे तो सहा तासाच्या आत पूर पूर परिस्थिती निर्माण करतो. धरण फुटणे, बांध फुटणे, मग याच्यामुळेच काय होऊ शकतं, जे त्याचं सेकंडरी कॉज असू शकतो की धरण फुटतं हे जास्त पावसामुळे, आणि त्याच्यामुळे देखील जो खालचा पार्ट आहे, धरणाच्या खालचा जो भाग आहे तिथे फ्लॅश फ्लड्स येतात. धरणातून अचानक पाणी सोडणे किंवा बांध फुटणे यामुळे फ्लॅश फ्लड येऊ शकतात. त्यानंतर बघा, उन्हाळ्यामध्ये ही गोष्ट होऊ शकते की बर्फ वितळणे किंवा बर्फाचे ढिगारे वितळणे, त्याच्यामुळे उन्हाळ्यात पाऊस शकतो, पाऊ फ्लॅश फ्लड येऊ शकतात. वेगाने बर्फ वितळणे, बर्फाचा अडथळा तयार होऊन अचानक मोठ्या प्रमाणावर पाणी वाहणे. जसे बघा जे लेक आहेत बघा, ग्लेशियल लेक आउटब्रस्ट फ्लड्स आपण एका सेशनमध्ये बघितलं होतं, ग्लेशियल लेक आउटब्रस्ट फ्लड्स, तर ते काय आहे, तर ते देखील फ्लॅश फ्लड्सच एक्झाम्पल आहे, पण तो एक स्पेशल फेनॉमिना आहे. त्याच्यावर देखील युपीएससीने प्रश्न विचारला आहे, एमपीएससीला देखील तो विचारला जाईल. ठीक आहे, ग्लेशियल लेक आउटब्रस्ट फ्लड्स. शहरी भागामध्ये काय होतं की शहरी भागामध्ये जे चॅनल आहे रिव्हर्सचे ते खूप छोटे असतात, अरुंद असतात, म्हणून तिथे देखील फ्लॅश फ्लड्सचा जो सामना आहे तो आपल्याला करायला लागतो. बघा, शहरातील रस्ते कॉन्क्रिटीकरण सारखे कठीण पृष्ठभाग पाणी शोषून घेत नाहीत, पाणी शोषून घेत नाहीत, त्यामुळे पाण्याचा निचरा न होता झपाट्याने पाणी साचते व विशेषतः नद्या नाल्यांच्या आसपास फ्लॅश फ्लड निर्माण होऊ शकतात. पुढे बघा, फ्लॅश फ्लड प्रभाव टाकणारे घटक कोणते आहेत? मग एकतर भौगोलिक रचना, टोपोग्राफी, उताराची जमीन, उंच सकल भाग पाण्याचा वेग वाढवतो, बरोबर आहे. त्यानंतर सॉइल अँड व्हेजिटेशन, जर सॉइल डिग्रेडेशन होत असेल किंवा मग सॉइल इरोजन होत असेल किंवा त्या पर्टिक्युलर पार्टमध्ये व्हेजिटेशन नाही आहे तरी पण हे जे आहे फ्लड फ्लड फ्लॅश फ्लडचा धोका तो निर्माण होतो. बघा, मातीचा प्रकार, तिच्यातील ओलसरपणा तसेच झाडे झुडपे यांची उपस्थिती, जमिनीत किती पाणी शोषून घेऊ जा घेतले जाऊ शकते याचा याचा प्रभाव देखील फ्लॅश फ्लड्सवर पडतो. त्यानंतर पर्जन्याची वैशिष्ट्ये कशी असतात बघा, पावसाची तीव्रता, ठिकाण, वितरण हे घटक फ्लॅश फ्लडसाठी निर्णायक असतात. ठीक आहे, तर हे होतं आपले फ्लॅश फ्लड्सचे कारण. त्यानंतर आपण त्याचे काय म्हणू वैशिष्ट्य. ठीक आहे, याच्यावर जर प्रश्न आला तर हे कंटेंट तुम्हाला मदत करेल. त्यानंतर बघा, न्यू कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट बिल आहे, amendment bill number one thirty, तर हे खूप जास्त न्यूजमध्ये आहे मागच्या एक आठवड्यापासून, तर आपण ते आज पुन्हा एकदा बघूया. प्रश्न कुठे येईल तुम्हाला, जी एस टूमध्ये प्रश्न येईल, त्यानंतर जी एस फोरमध्ये देखील प्रश्न येईल, इथिक्स, इंटिग्रिटी आणि ॲप्टिट्यूडमध्ये. ठीक आहे, बघा संविधान एकशे तिसावे विधेयक दोन हजार पंचवीस, मग याचं उद्दिष्ट काय एकदम बेसिक, जर तीस दिवसापर्यंत एखाद्या मंत्र्याला, मुख्यमंत्र्याला किंवा पंतप्रधानाला जर अटक झाली तर एकतीसाव्या दिवशी ऑटोमॅटिक त्याचं पद जातं. ठीक आहे, प्रोव्हाइडेड that ज्या ज्या आरोपाखाली त्याला अटक करण्यात आलेली आहे, त्या आरोपाखाली ज्याला अटक करण्यात आलेली आहे त्या आरोपाने जर त्याला शिक्षा झाली तर कमीत कमी पाच वर्षाची शिक्षा होऊ शकते. ठीक आहे, असं जर असेल तर त्याचं पद जे आहे ते ऑटोमॅटिक जातं किंवा मग पदावरून त्याला ऑटोमॅटिक काढलं जातं. मग या विधेयकाचं महत्त्व काय, तर राजकारणातील गुन्हेगारीकरण जे आहे ते रोखण्याचा प्रयत्न आहे असं सरकारचं म्हणणं आहे. स्वच्छ शासन व नैतिक जबाबदारी बळकट करणे. फॉर एक्झाम्पल, एखादा मिनिस्टर जो आहे किंवा सी एम जो आहे त्याच्यावर तो अरेस्टमध्ये आहे आणि तो जेलमधनं तो प्रशासन हाकतो आहे, बरोबर, मग ते कुठेतरी नैतिक नाही किंवा मग स्वच्छ प्रशासनाचं ते प्रतीक नाही आहे, म्हणून हे एक त्या दृष्टीने पाऊल आहे असं शासनाचं म्हणणं आहे. मग कलम पंच्याहत्तर, एकशे चौसष्ट आणि दोनशे एकोणचाळीस ए ए, तर यामध्ये आपण चेंज करणार आहोत. पंच्याहत्तर युनियन गव्हर्नमेंटबद्दल आहे, एकशे चौसष्ट जे आहे ते स्टेट गव्हर्नमेंटबद्दल आहे आणि दोनशे एकोणचाळीस डबल ए हे दिल्लीबद्दल आहे, दिल्ली युटीबद्दल आहे.
बघा, मग यामध्ये मेन इश्यूज काय आहेत? एकतर निर्दोष मानले जाण्याचा हक्क. कलम एकवीस मध्ये काय आहे की जोपर्यंत तुमच्यावर दोषारोपपत्र होत नाही आणि कोर्ट तुम्हाला डिक्लेअर करत नाही की तुम्ही दोषी आहे, तोपर्यंत इंडियन जी क्रिमिनल ज्युडिशियल सिस्टीम आहे त्यानुसार तुम्ही इनोसंट असतात किंवा मग तुम्ही दोषी राहत नाही. पण ह्या कायद्याने कसं होतंय की कोर्ट तुम्हाला दोषी मानण्या अगोदरच तुम्हाला कायद्याने दोषी मानलेला आहे आणि तुमचं पद देखील गेलेलं आहे एकतीसाव्या दिवशी. दोषारोप न होता फक्त अटकेवर पदावरून तुम्हाला काढलं जाणार आहे. मग न्याय प्रक्रियेच्या तत्वांचा इथे भंग होतो किंवा मग त्याला धक्का पोहोचतो. असंगती बघा, ही थॉमस लिली जी केस आहे दोन हजार तेराची, ह्याच्यात सुप्रीम कोर्टने सांगितलंय की दोन वर्षाची जर तुम्हाला शिक्षा झाली, कोणत्याही मिनिस्टर असेल किंवा मग कोणताही एम पी असेल तर तुमचं पद जाईल. ठीक आहे, शिक्षा झाल्यानंतर हा कोर्टाकडून तर जाईल. मग याच्यामध्ये असं म्हटलंय की ह्या आर्टिकलमध्ये ही लिली थॉमस जी जजमेंट आहे याच्या विरुद्ध हे कुठेतरी हे हा जो हे जे प्रोव्हिजन आहे एकशे तीसाव्या घटना दुरुस्तीचं ते आहे. कार्यपालिका दुरुपयोग, पंतप्रधान मुख्यमंत्री सहकार्यांना वाचवू शकतात किंवा विरोधकांना लक्ष्य करू शकतात असं देखील इथं म्हटलेलं आहे. रिव्हॉल्विंग डोअर समस्या म्हणजे काय? अटक झाली, त्यानंतर राजीनामा झाला, जामिनावर सुटका झाली, पुन्हा पुनर्नियुक्ती झाली. याच्यामुळे काय होऊ शकतं की अस्थिरता होऊ शकते, कारण एकतीसाव्या दिवशी तुम्हाला हटवायचं आहे. अत्यंत व्यापक स्वरूप आहे, कोणत्याही पाच वर्ष शिक्षा असलेल्या गुन्ह्यांना लागू. म्हणजे कोणत्या टाईपचा गुन्हा आहे हे तिथे डिफाईन नाही केलं, फक्त पाच वर्ष जर त्या गुन्ह्याखाली तुम्हाला शिक्षा होत असेल तर तुमचं पद एकतीसाव्या दिवशी जाऊ शकतं असं तिथे डिफाईन केलेलं आहे. मग लहान गुन्हे देखील त्यामध्ये धरले जातील, फक्त भ्रष्ट भ्रष्टाचार किंवा नैतिक रिलेटेड जे गुन्हे आहेत ते नाही आहेत, तर हे ब्रॉड आहे. मग पुढे बघा वे फॉरवर्ड काय असू शकतो याच्यातनं, फक्त अटक नव्हे तर आरोपपत्र दाखल, फ्रेमिंग ऑफ चार्जेस झाल्यावर तुम्हाला पदावरून काढलं जावं. म्हणजे चार्जशीट फाईल झाली आहे त्यानंतर मग चार्जशीटमध्ये असे गुन्हे असतात की जे सिद्ध करायला लागतात कुणाला, ज्या सेक्युरिटी एजन्सीज आहेत त्यांना ते सिद्ध करायला लागतात कोर्टापुढे. ठीक आहे, कोर्ट जेव्हा सांगेल तेव्हा. स्वतंत्र पुनरावलोकन संस्था असावी किंवा मग न्यायाधिकरण स्थापन करणे, जसं की बघा सेंट्रल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल आहे तसं ट्रिब्युनल स्थापन करावं असं ह्या आर्टिकलमध्ये म्हटलेलं आहे. या मंत्र्यांच्या बाबतीमध्ये राजीनाम्याऐवजी तात्पुरते निलंबन व्यवस्था ठेवणे, गुन्ह्याचे क्षेत्र फक्त भ्रष्टाचार व नैतिक अधपतन यापुरते मर्यादित करणे. ठीक आहे, निष्कर्ष काय असू शकतो, हे विधेयक गुन्हेगारी राजकारणाविरुद्ध ठाम पाऊल आहे, पण न्याय सुरक्षा आणि स्थिरता धोक्यात येऊ शकते. त्यानंतर जेपीसीची पुनर्रचना करून संतुलन साधणे गरजेचे, स्वच्छ राजकारण आणि संविधानिक हमी यात समन्वय साधणे आवश्यक आहे. ठीक आहे, हे महत्त्वाचे आपले पाच आर्टिकल होते आज. भेटूया पुन्हा एकदा पुढच्या सेशनमध्ये.